हे बघा, मी अक्षय तृतीयेसाठी बघा आमरस थाळी बनवते. तिथं आंबे घेतले मी चांगले स्वच्छ धुवून थंड पाण्यात ठेवले त्यांना. मी तुरीची डाळ घेतली धुवून, डाळ शिजवून घ्यायचा आहे. भजे बनवायसाठी बघा मी इथं कांदे घेतले उभे चिरून आणि हिरव्या मिरच्या उभ्या चिरूनच घेतल्यात, अशा मस्त लागतात मिरच्या. आता इथं बघा मी हे बेसन पीठ घेतलं एवढं. आता ह्याच्यात लाल मिरची, हळद आणि धनिया पावडर हे बी आहे, चवीपुरतं मीठ टाकायचंय. आणि याच्यामध्ये बघा कोथिंबीर असं बारीक चिरून टाकलंय. आता हे मिक्स करायचं आपल्याला सगळं. हे बघा असं मिक्स करून घेतलंय मी. आता थोडं थोडं पाणी टाकून असं मिक्स करून घ्यायचं आपल्याला. असं जास्त पातळ नाही करायचं, थोडं थोडंच. आता याला असं चांगलं आपण झाकण थोडा वेळ ठेवून देऊ आणि पीठ मळायला घेऊ. आता पुऱ्यांचं पीठ मळायचं आहे मला पुऱ्या करायला. इथे बघा मी गव्हाचं पीठ घेतलं, असं चाळून घेतलंय आणि थोडंसं बेसन पीठ घेतलंय. तुम्ही याच्याऐवजी रवा बी टाकू शकता. आता ह्याच्यात मी थोडंसं मीठ टाकते. हे बघा आता मीठ, बेसन आणि पीठ गव्हाचं मिक्स करून घेतलं. आता हे पीठ आपल्याला असं पातळ नाही मळायचं, असं घट्टच मळायचे. आता पीठ मळून घेऊ आपण थोडं थोडं पाणी टाकून. इथे बघा मी अशा पुऱ्या लाटून घेतल्यात. हे बघा तेल गरम आहे, त्याच्यात पुरीचा पण तळून घेऊया. आणि याच्यात बेसन टाकल्याने काय ना पुरी नरम होते. चांगलं आपल्याला पुऱ्या तळून घ्यायच्यात. हे बघा असं तळून घ्यायच्या पुऱ्या आपल्याला मस्त. हे बघा आता काढून घेऊ, पुरी मस्त तळली. आता सगळं आपण असं तळून घेऊया. बघा आता मी पुऱ्या तळून घेतल्या, आता याच्यात आपण भजे तळून घेऊया. मी तसं चमच्याने टाकते, तुम्ही हाताने टाकू शकता. असं लहान लहान करून घ्यायच्या भज्या, मस्त कुरकुरीत करायच्यात भज्या आपल्याला. हे बघा यांना आपण आता पलटून घेऊया. चांगल्या मस्त कलर व्यवस्थित आपल्याला तळून घ्यायचं. हे बघा मस्त तळल्यात आपल्या भाज्या बी, आता काढून घेऊया याला. आणि आता सगळ्या अशा तळून घ्यायच्या. इथं बघा आता भाज्या तळून घेतल्या, तर कुरड्या तळून घेऊ आपण, कुरड्या आणि पापड. गॅस कमीच ठेवलाय मी, तेल गरम आहे म्हणून. कुरडई पापड तळून घ्यायच्यात आपल्याला. आता इथं बघा मी बटाट्याची भाजी बनवायसाठी मसाला बनवते. इथं अद्रक घेतले, हिरव्या मिरच्या घेतल्या दोन तीन, कांदा घेतला असं चिरून आणि टमाटे पण आहेत. हे मिक्स करून मी आता मिक्सरला बारीक पेस्ट बनवून घेणार आहे याची. इथं बघा मी आता एक तेजपत्ता घेतलाय आणि जिरं घेतलं, आता जिरं टाकूया ह्याच्यात, परतून घ्यायचं आपल्याला चांगलं. आणि गॅस बारीकच ठेवायचा. आता मी थोडा वेळ गॅस बंद केलाय बघा, जिरं आपलं हे झालंय तडतडलेलं आहे. आता याच्यात मला मसाला टाकायचा आहे, मी गॅस बंद केलाय. आता त्याच्यात सुकी मिरची पण टाकूया लाल. आता सध्या गॅस बंद आहे. आता इथं पेस्ट मी आस्ते आस्ते टाकते. आता गॅस बंद केलाय मी.
आणि पॅन आपला चांगला असा परतून घ्यायचा बघा तेलामध्ये. आता गॅस चालू करते मी. इथं बघा आपले टमाटे कांदे पेस्ट बनवून घेतली, चांगली परतली. हळद, धनिया पावडर, लाल मिरची, गरम मसाला घेतलाय, हे पण टाकूया आता याच्यात. आणि हा मसाला पण आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे. आता याच्यात थोडंसं मी पाणी टाकणार आहे ताकी मसाला जळावा नाही म्हणून. हे बघा मसाले चांगले आपले परतून झाले, आता याच्यात पाणी टाकूया. आणि आता चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. मीठ टाकून आपल्याला मिक्स करून घ्यायचं चांगलं. आणि इथं बघा उकडलेले बटाटे घेतलेत मी, असे बारीक जाड मोठे कापून घेतलेत, हे पण टाकूया. आणि ह्याच्यात आता टाकल्यानंतर आता याच्यात बघा मी बटाटे टाकून घेतले, पाणी पण टाकले. आता बघा मिक्स करून घ्यायचे बटाटे आणि ह्याच्यातले रसा आटजेपर्यंत आपल्याला ही भाजी होऊ द्यायची बरं का. आता याच्यात थोडासा कोथिंबीर टाकते मी. रसा सुकवून घ्यायचा आपल्याला, सुके करायची भाजी. हे बघा आपली बटाट्याची भाजी पण आता तयार झाली आहे. आता गॅस बंद करूया आणि आता आमरस बनवायला घेऊ. इथं बघा आता आंबे घेतलेत मी, चांगले पुसून घेतलेत, मस्त धुवून स्वच्छ ठेवून पाण्यामध्ये ठेवले होते याला. आता हे वरचं काढून घ्यायचं आपल्याला, असं कापून घ्यायचं बघा सगळे. हे बघा असं हलक्या हाताने याला कट करायचं आपण. हे बघा आणि हे काढून घ्यायचं ह्याच्यात, असं अदर अदर काढायचं. हे बघा मी सगळ्या आंब्याचं असं गर काढून घेतलाय. आता याच्यात तुम्हाला जसं वाटेल तसं गोड तुम्ही साखर टाका. आणि याला आता आपण असं घुसळून घेऊया हाताने, ढवळून घ्यायचं चांगलं. जास्त नाही असं जाड जाडच ठेवायचं, लय मस्त लागतं आमरस. साखर विरघळली पाहिजे बस. हे बघा तयार झाले आपला आमरस पण तयार आहे. बघा आपली आमरस थाळी. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.